विद्यापीठाच्या आवारात मुलींकडे पाहून अश्लील चाळे करणाऱ्याला अटक करण्यात आलेली आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील हा धक्कादायक प्रकार उघडकीस आलेला आहे. पीडित मुलींनी तक्रार करताच कुलगुरू आणि कुलसचिवांनी या संबंधित आरोपीला झापलं आणि कारवाई करण्यास टाळाटाळ करत असल्याचा आरोप होत होता. तसंच पीडित मुलींच्या समर्थनार्थ तीस ते चाळीस विद्यार्थिनींचं ठिय्या आंदोलन सध्या सुरू आहे. आपण पाहतोय सावित्रीबाई फुले विद्यापीठ पुणे याच्या आवारामध्ये काही मुलींची छेड करण्यात आली आणि छेड काढण्यात आली आणि त्या प्रकरणी अश्लील चाळे सुद्धा या मुलींना पाहून करण्यात आले. रोहन कदम आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. तर रोहन, काय अधिक माहिती आहे या सगळ्या प्रकरणाबद्दल?
स्नेहा, खरं तर ऑक्सफर्ड ऑफ ईस्ट मानलं जाणारं हे पुणे विद्यापीठ आहे, परंतु या पुणे विद्यापीठामध्ये सातत्याने असे प्रकार जे आहेत ते समोर येत आहेत. काही दिवसांपूर्वी मुलींच्या वसतिगृहामध्ये दारूंच्या बाटल्यांचा खच जो आहे तो पडलेला पाहायला मिळाला. तर आता काही डिपार्टमेंटच्या मुलींसमोर एका विद्यापीठातीलच कर्मचाऱ्यांचे जे आहे ते काही लैंगिक चाळे किंवा हस्तमैथून केल्याची बाब समोर आली. ज्यावेळेस विद्यापीठातील तरुणी ही तक्रार घेऊन कुलसचिवांकडे गेल्या किंवा विद्यापीठातील इतर अधिकाऱ्यांकडे गेल्या त्यावेळेस मात्र तिथं ती तक्रार घेतली नाही, तर हे प्रकरण तुम्ही वाढवू नका अशा प्रकारचा दबाव जो आहे तो विद्यापीठाने टाकला. आणि आता ह्या सगळ्या मुली ज्या आहेत त्या जवळपास मागील दोन तासापासून एका डिपार्टमेंटच्या गेटवरती दालनामध्ये ठिय्या मांडून बसलेल्या आहेत. साधारणतः चाळीस पन्नास विद्यार्थिनी या ठिकाणी जमलेल्या आहेत आणि त्यांच्याकडून हे आंदोलन केलं जात आहे. विद्यापीठाकडून हे सगळं प्रकरण बाहेर येऊ नये म्हणून प्रयत्न केले जात आहेत. तिथल्या प्रकारे कुठल्याही प्रकारचं शूटिंग करून दिलं जात नाहीये. सातत्याने विद्यापीठामध्ये अशा प्रकारच्या घटना घडत असताना विद्यापीठ मात्र हे सगळं प्रकरण जे आहे ते विद्यापीठामध्येच कसं शमेल, बाहेर प्रकरण येणार नाही, माध्यमांपर्यंत हे प्रकरण कसं पोहोचणार नाही याचा पुरेपूर प्रयत्न जो आहे तो विद्यापीठ प्रशासनाकडून घेतला जातो. इतकंच नाही तर अशा प्रकारच्या बातम्या जर का बाहेर आल्या तर आम्ही तुमच्यावर देखील कारवाई करू अशा प्रकारचं देखील विद्यापीठाकडून जे आहे ते कुलसचिवांकडून किंवा इतर तत्सम अधिकाऱ्यांकडून जे आहे ते सांगितलं जातंय. त्यामुळे नेमकं विद्यापीठामध्ये चाललंय काय आणि विद्यापीठामध्ये असे प्रकार का दाबले जात आहेत, सातत्याने असे प्रकार होत आहेत, परंतु या प्रकरणाला वाचा फोडणारे जे इतर विद्यार्थी असतील त्यांच्यावरती दबाव टाकला जातो. या विद्यार्थ्यांवरती दबाव टाकून त्यांना धमकावून जे आहे ते हे सगळे प्रकार बाहेर येऊ नयेत म्हणून प्रयत्न केले जातात. त्यामुळे विद्यापीठाला हे सगळं प्रकरण नेमकं का दाबायचे आहेत, असे प्रकार का लपवून ठेवायचे आहेत आणि जर का असे प्रकार सातत्याने घडत असतील तर त्यांच्यावरती कारवाई करण्याऐवजी इतरत्र.
धन्यवाद रोहन या सगळ्या अपडेट्सबद्दल. आपण अधिक माहिती यानंतर घेतच राहू तुझ्याकडनं.